आणि आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी आणि या शहापूर तालुक्याचे पत्रकार आदरणीय दिलीप भास्करजी चंदे यांना पत्रकार दिनाच्या दीपक भास्कर चंदे यांना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ज्ञानप्रसारक विद्यामंडळ संचलित माध्यमिक विद्यालय आसनगाव शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसची शैक्षणिक सहल आसनगाव, कोल्हापूर, पन्हाळा, ज्योतिबा, सज्जनगड या ठिकाणी जात आहे. एकोणतीस मुलं, पंचावन्न मुलं, चौऱ्याऐंशी विद्यार्थी आणि आठ शिक्षक अशा दोन बस घेऊन जिल्हा परिषद ठाणा शिक्षण अधिकाऱ्यांच्या परवानगीने घेऊन आम्ही ही शैक्षणिक सहल म्हणजे शालेय उपक्रम आणि विद्यार्थ्यांना होणाऱ्या गडाची माहिती, ऐतिहासिक माहिती आणि निसर्गरम्य वातावरणात त्यांना वर्षातून एकदा घेऊन जावं लागतं आणि त्यांचा तो आनंद साजरा करावा लागतो. यासाठी यावर्षी आमच्या शाळेने ही सहल आयोजित केलेली आहे. अशी सहल आम्ही सोमवारी आठ आणि नऊ जानेवारी दोन हजार चोवीस साठी सकाळी तीन वाजता आसनगावमधून प्रस्थान करत आहोत. असं आमच्या संस्थेचे आम्हाला मार्गदर्शन लाभले. आमच्या संस्था चालकांनी आम्हाला परवानगी दिली, जिल्हा परिषदने परवानगी दिली आणि या सहलीसाठी आम्ही सोमवारी सकाळी तीन वाजता प्रस्थान होत आहोत. धन्यवाद.